भगवान करे कि मेरी ये भविष्यवाणी गलत हो, लेकिन मुझे ऐसा लगता है किसी बड़े पद पर बैठा कोई नेता शायद हमारे बीच ना रहे दो हज़ार छब्बीस के अंदर। प्रभु ना करें कि मेरी ये भविष्यवाणी सच हो, लेकिन ऐसा मुझे बहुत प्रबल भगवान करे कि मेरी ये भविष्यवाणी गलत हो, लेकिन मुझे ऐसा लगता है किसी बड़े पद पर बैठा कोई नेता शायद हमारे बीच ना रहे दो हज़ार छब्बीस के अंदर। प्रभु ना करें कि मेरी ये भविष्यवाणी सच हो, लेकिन ऐसा मुझे बहुत प्रबल उम्मीदें नजर आती हैं।
तर मंडळी, ही भविष्यवाणी आता सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये एक पॉडकास्टमध्ये एका व्यक्तीने कोणत्याही नेत्याचं नाव न घेता तो असं म्हणाला, दोन हजार सव्वीसमध्ये एका नेत्याची डेथ होऊ शकते, परंतु तेव्हा कोणीही मनावरती घेतलं नसावं. आणि अठ्ठावीस जानेवारी या दिवशी अजित पवार यांचं सकाळी पावणे नऊ वाजता विमान क्रॅश झालं आणि या हादसामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता कुठेतरी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर आता असं दिसून येत आहे की हो, ही भविष्यवाणी नक्कीच खरी होती, परंतु या भविष्यवाणी नेमकं अजित पवार यांच्याच रूपात ही आपल्याला का दिसून आली, की हा घातपात होता, की खरोखरच अशी भविष्यवाणी होणार होती, हे कोणालाही का ठाऊक नसावं. परंतु आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाल्यानंतर आता मात्र ही भविष्यवाणी अगदी खरी ठरताना दिसून येत आहे. मंडळी, एकीकडे अजित पवार हे मृत्यू पावले असं कोणालाही वाटत नसेल, परंतु अजित पवार जाण्याने प्रत्येकाच्या घरामध्ये असं वाटत आहे की आज आपल्याच घरातील एक व्यक्ती गेला आहे. अजित पवारांचं काम आणि अजित पवारांचा दिलदारपणा, अजित पवार हे विरोधात जरी असले तरी मात्र त्यांची भाषा आणि शैली ही तुम्हाला माहीतच असेल. तर मंडळी, ह्या भविष्यवाणीबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट नक्की करा.